कढी भात कोणाला आवडते खायला? आवडत असेल मंडळी तर आजची ही रेसिपी तुमच्यासाठी आहे. उन्हाळा आहे, चमचमीत तेलकट भाज्या खायचा कंटाळा येतो किंवा कधी कधी घरात भाजीच नसते, त्यावेळेला फक्त हवं असतं आपल्याला गरमागरम भात आणि आपली आवडती कढी. पोटामध्ये थंडावा देणारी, मोजक्या साहित्यात आणि अतिशय चविष्ट. आणि ही कढी कशी बनवायची, काय काय साहित्य आपण याच्यामध्ये घेतलेले आहेत हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा.
म्हणून जास्ती वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी bharti mhatre simply swadishtमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडला छोटीशी बेल आयकन आहे ती सुद्धा हिट करा, त्याच्याने तुम्हाला माझे सर्व नवीन नवीन रेसिपीचे अपडेट सर्वात आधी मिळत राहतील.
कढी बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला लागणार आहे तीन टोमॅटो आणि एक कांदा. आजची आपली कढी आहे कांदा टोमॅटोची कढी, ज्याला आपण मलाबार कढी सुद्धा म्हणू शकतो. नाव थोडंसं वेगळं आहे, नवीन आहे, पुस्तकात वाचलं होतं मी आणि मला एवढी आवडली की मी बनवून बघितली, चाखली आणि चव एवढी अप्रतिम होती तर विचार केला तुमच्यापर्यंत ही रेसिपी पोचलीच पाहिजे. तर मंडळी त्यासाठी इथे तीन टोमॅटो घेतलेले आहेत आणि वरून फक्त या प्रकारे सुरीने आपल्याला दोन्ही बाजूने चीर द्यायची आहे आणि कांद्याला सुद्धा चार भागेत करायचं आहे, पण पूर्णपणे असे मोकळे करायचे नाहीयेत, फक्त या प्रकारे चीर द्यायचे आणि यांना आता आपल्याला उकडायचं आहे. तर उकडण्यासाठी इथे मी पाणी ऑलरेडी गरम करायला ठेवलं होतं. उकडताना याच्यामध्ये मीठ वगैरे काहीच घालायचं नाहीये, पाणी आधी कडकडीत गरम करायचं आहे. त्याच्यामध्ये तिन्ही म्हणजे दोन्ही गोष्टी घालायची, टोमॅटो आणि कांदा, झाकण देऊन पाच ते दहा मिनिटं फक्त उकडायचे आहेत. आता ह्या रेसिपीला तुम्ही कढी नाव देऊ शकता किंवा सूप, कारण दोन्ही प्रकारे पिऊ शकता, जबरदस्तच लागते. तर मंडळी इथे बघू शकता तुम्ही उकडून झालेले आहेत. कांदा तर छान फुलासारखा फुललाय आणि टोमॅटोचं वरचं साल सुद्धा निघालेला आहे. आता गॅस बंद करा आणि हे सगळं काढून घ्या. काढून घेतल्यानंतर कांद्याचं तर साल आपण ऑलरेडी काढून घेतलेलं आहे, काहीच करायचं नाहीये, तसंच ठेवायचं आहे. पण टोमॅटोचे जे साल आहेत ना ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर इथे हाताला चटके न लागता हलकंसं तुम्ही थंड केलं तरी चालेल आणि या प्रकारे सालं काढून घ्या. सालं काढून घेतल्यानंतर हलकेसे स्मॅश करून घ्या किंवा सुरीने बारीक तुकडे करून घ्या आणि एका मिक्सर जारमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचे आहेत आणि ब्लेंड करायचे, म्हणजे याची प्युरी आपल्याला तयार करायची आहे. तर आधी सुरुवातीला फक्त हे दोन्ही गोष्ट आपण ब्लेंड करून घेऊया. हे बघा, छान प्युरी तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये जर आपण साधी फोडणी दिली तर मस्त टोमॅटोचा सार होऊन जाईल, पण जसं की आजची कढी आहे तर याच्यामध्ये घालूया आपण बाकीचे साहित्य. तर घालणार आहोत अर्धी वाटी किंवा चार चमचे भरून घट्ट ताजी दही, शिळी दही घ्यायची नाहीये, म्हणजे खूप आंबट दही घ्यायची नाहीये. बघा अर्धीच वाटी घेतलेली आहे. कढी खूप जास्ती आंबट होणार नाहीये, पण खूप जास्ती आंबट हवं असेल तुम्हाला तर संपूर्ण वाटी घ्या. आणि त्यासोबत याच्यामध्ये अर्धी वाटी नारळाचं दूध घ्यायचंय, फ्रेश खवणलेलं ओलं खोबरं घ्यायचंय, त्याला पिळून घ्यायचंय आणि घट्ट दूध काढायचंय आणि त्यानंतर त्याच्यामध्ये पुन्हा थोडंसं पाणी घालून पुन्हा पिळून दूध काढायचंय. तर या प्रकारे अर्धी वाटी नारळाचं दूध, त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचंय आणि एक चमचाभर साखर, म्हणजे आंबटपणा थोडंसं बॅलन्स होण्यासाठी आपण याच्यामध्ये साखर घातलेली आहे. आता हे पुन्हा सगळं एकत्र आपण ब्लेंड करणार आहोत. हवं असेल तर पुरण यंत्रातनं तुम्ही हे सगळं काढून घेऊ शकता किंवा रवीने घुसळून घेऊ शकता, पण पटकन आणि झटपट आपल्याला काम करायचं आहे म्हणून डायरेक्ट ब्लेंडरने आपण ब्लेंड करून घेतलेली आहे आणि मस्तपैकी प्युरी तयार केलेली आहे. आता ही आपल्याला प्युरी गाळून घ्यायची आहे, म्हणजे बारीक सारीक काही राहिले असतील, बिया राहिले असतील तर ते सगळं निघून जाईल आणि मस्तपैकी अशी घट्ट अशी प्युरी मिळेल, जी खूप क्रीमी सुद्धा असणार आहे, कारण याच्यामध्ये आपण नारळाचं दूध घातलेलं आहे, त्यामुळे आजची ही कढी छान अशी क्रीमी कढी होणार आहे. कढी किती पातळ किंवा घट्ट हवी आहे त्यानुसार आपल्याला आता याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, पण मला अशीच घट्ट कढी आवडते आणि तुम्ही बघू शकता किती छान क्रीमी झालेली आहे. तुम्हाला जर इन्स्टंट सूप सारखे हवे असेल तर वरून फक्त हलकीशी फोडणी देऊन तुम्ही सर्व करू शकता. पण कढी आहे भातासोबत खायची असेल तर त्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तूप गरम करा आणि एक चमचा जिरं, पाव चमचा मेथी, दोन हिरव्या मिरच्या, सात ते आठ कढीपत्ता, अर्धा पाव हिंग, त्यासोबत याच्यामध्ये चार लसणाच्या पाकळ्या ठेचून मस्त छानशी आपल्याला फोडणी द्यायची आहे. तुपावर सगळं काय मस्त परतून घ्या आणि रंगासाठी याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत पाव चमचा हळद आणि त्यानंतर फक्त ओतायची आहे कढी. आता इथे खूप महत्त्वाची टिप देतेय, याच्यामध्ये नारळाचं दूध आहे म्हणून फुटायची शक्यता आहे, त्यासाठी उकळीत आणायची आहे आपल्याला, पण फ्लेम एकदम लोवर ठेवायची आहे. जर वाटलं तर मध्ये बंद सुद्धा करा, कंटिन्युअसली या प्रकारे स्टर करा. बघा छोटी उकळी आली पाहिजे आणि त्यानंतर उकळी आल्यानंतर गॅस बंद करून फक्त गरमागरम सर्व करायची आहे. आणि याच प्रकारे तयार झालेली आहे आपली आजची मलाबार कढी. आता याला मलाबार का नाव दिलेलं आहे ते मला खरंच माहिती नाहीये, पण जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं मी चाखून बघितलेली आहे ही कढी आधी आणि त्यानंतरच विचार केला का तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे आणि ही अप्रतिम लागते मंडळी. सांगितल्याप्रमाणे सूपसारखं सुद्धा तुम्ही पिऊ शकता. कुठलाही कार्यक्रम असेल, झटपट काहीतरी बनवायचं असेल तर ही कढी खरंच एक खूप मस्त ऑप्शन आहे पाहुण्यांसाठी सुद्धा. तर मंडळी नक्कीच ट्राय करा. दही कढी, पकोडा कढी किंवा नुसते नारळाची कढी, खूप कढी आपण तशा आधी ट्राय केलेले आहेत, तर त्याच्यामध्ये याची सुद्धा भर घाला. आणि आजचा हा व्हिडिओ मंडळी वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, bye bye.